जे 4 जानेवारी 2025 रोजी ज्या दिवशी आमच्या ब्रेल लिपीचे जनक लुईस ब्रेल यांच्या जन्मदिनाच्या दिवशी जो सर्वपक्षीय मोर्चा सरपंच हत्याकांड प्रकरणी आयोजित केला होता परभणी येथे, त्या मोर्चामध्ये ज्या विषयाच्या अनुषंगानं म्हणजे सभा आयोजित होती तो विषय सोडून त्या विषयाच्या म्हणजे विषयाचं विसंगत करून आमदार महोदयांनी जे आष्टी पाटोदा शिरूरचे म्हणजे धस साहेब आहेत त्यांनी दिव्यांग व्यक्तींच्या भावना दुखवणारं व्यंगवाचक वक्तव्य केल्यामुळं त्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यासाठी ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केली. आमची ही जी मागणी आहे की जे ते राजकीय लोकप्रतिनिधी आहेत की त्यांनी वारंवार समाज घटक किंवा वंचित घटकांप्रती बेताल वक्तव्य करायचं आणि माध्यमातून पुन्हा माफी मागायची, हा त्यांचा फंडा झालाय की काय असं मला वाटतंय. याची दखल, कारण आमचं जे खाते दिव्यांग कल्याण मंत्रालय हे मुख्यमंत्री महोदयांकडे, ते या खात्याचे कारभारी, त्यांनी अशा लोकप्रतिनिधीला म्हणजे बेचूट समज द्यावी की अशा लोकांच्या भावना दुखवू नये, यापुढं सगळ्याच लोकप्रतिनिधी त्यांनी असं समज द्यावी, मग ते सत्ताधारी असो, विरोधी असो किंवा कुठल्याही पक्षाचे असो.
तुमच्याकडे
की एकच मागणी की जसा सर्वसामान्य न्याय तसा लोकप्रतिनिधी नाही, कारण आमच्या कायद्याचं तत्वच आहे समान न्यायाचं. असं जर कुणी वक्तव्य केलं व्यंगवाचक तर त्या दिव्यांग व्यक्ती हक्क अधिकार अधिनियम तरतुदी 1916 2016 त्यामधील जी तरतूद आहे अनुच्छेद 92 क्रमांकाची, त्याच्यानुसार गुन्हेगारी स्वरूपाचा गुन्हा म्हणून त्याच्यात नमूद आहे, त्याखाली जी नमूद तरतूद आहे त्याच्या खाली कार्यवाही व्हावी.
येणार आहेत का मुख्यमंत्री सोबत?
आम्ही गुन्हा नोंद करण्याबाबतीत ज्या कार्यक्षेत्रातले ते आमदार महोदय SP Shri Kawat त्यांना आम्ही 6 तारखेला पत्र दिले रीतसर. कारवाई ती करण्याबाबतीत त्यांनी आम्हाला काय असं ठोस आश्वासन दिलं नाही, कारण त्यांचे काय जे प्रोसेस असतील किंवा त्यांची जी कार्यपद्धती असतील ती फॉलो करून ती कारवाई लवकरात लवकर व्हावं आणि अशा लोकप्रतिनिधीचं वर्तन SP मार्फत त्यांच्या गृह विभागाला कळवावं अशी आमची मागणी आहे आमच्या निवेदनामध्ये.
काय वाद आहे?
हे जर कारवाई नाही झाली आणि ह्या वक्तव्याचा जास्तीत जास्त वायुवेगाने विपर्यास झाला तर आमची पुढील मागणी की मुख्यमंत्री महोदयांनी याच्यात लक्ष घालून अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या धसच नाही याच्या पुढे त्यांचं कुणी अनुकरण केलं तर त्या लोकप्रतिनिधीला मंत्रालय स्तरावरून समज द्यावी आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी या बाबतीत दिलगिरी व्यक्त करावी.
ते विधान मी म्हणजे श्रवण केलेलं नाही. त्या बाबतीत आमच्या दिव्यांग कर्मचारी संघटना आणि प्रहार संघटना ते विधान तपासून आम्ही यापूर्वीच म्हणजे वक्तव्य केलं असतं, परंतु ह्या विधानाचा आणि त्या विधानाचा दुरान्वय संबंध नाही.